तर आज आम्ही चिकन बिर्याणी बनवायचा बेत केला आहे. तर त्यासाठी मी पहिलं ह्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये खडे मसाले म्हणजे त्यात मी घेतलं आहे तमालपत्र, दालचीन, लवंग, वेलची, जिरा सगळं हे घेतलेलं आहे. ते तडतडल्यावर त्यात मी टाकलं आहे कांदा आणि त्याच्यात मी आता टॉमॅटो टाकलेला आहे बारीक चिरलेला. आता मस्तपैकी हे ब्राऊन होईस्तोवर परतवायचं आहे. आता हे परतवून घ्यायचं आहे सगळं आपण बघू. आता आपण ह्याच्याकडे 5 मिनटं झाकण ठेवणार आहोत. हे चिकन मॅरिनेट कसं केलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. ह्यात तर मी दही टाकलेलं आहे, घरगुती मसाला, हळद, आला लसूणची पेस्ट, त्यानंतर लिंबू पिळलेला आहे आणि असं मस्तपैकी मॅरिनेट केलेलं आहे. मी आता हा कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी लालसर केलेला आहे. तर एकदम पण ते शिजवायचं नाही त्याला. आणि आता आम्ही ह्याच्यामध्ये आता हे चिकन टाकणार आहे मॅरिनेट केलेलं. बघा आता तुम्ही, हे आपण सगळं चिकन ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला शिजवत ठेवायचं आहे. तर आता आपण हा पूर्णपणे मिक्स बघा करून घ्यायचा आहे आणि ह्याला अर्धा तास तरी शिजवत ठेवायचं आहे आपण. तर आता हे आपण अर्धा तास ठेवायचं आहे, शिजवत ठेवलेलं आहे. आता हे बघा शिजवल्यावर कसं होतं आहे चिकन बिर्याणी. आणि हे बघा मी कमी फ्लेमवर ठेवलं आहे. बस तुम्ही पण करा तुमच्या घरी चिकन बिर्याणी आणि आमच्यासारखी ट्राय करा, कशी होते ती बघा करून. या प्रकारे पाण्याला उकळ आली आहे. तर आता आपण ह्यामध्ये तमालपत्र, दालचीन, लवंग, काला मेली, मसाला वेलची, साधी वेलची, चक्रीफूल आणि जिरा हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. 5 मिनिटासाठी आपण हे उकळ घेऊ आणि हे तांदूळ त्यात टाकू. उकळून झालेलं आहे पाणी, तर आपण आता ह्याच्यात तांदूळ टाकू. बघा तुम्ही, तांदूळ टाकते मी आता ह्याच्यात. तर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकूया. तर थोडासा आपण ह्याच्यामध्ये तूप टाकूया. हे तांदूळ आपल्याला 70 ते 80% शिजवायचे आहेत. आपल्याला हे पूर्णपणे शिजवायचे नाहीत. 70% तांदूळ शिजलेला आहे. आता गॅस आपण बंद केलेला आहे बघा. त्यासाठी आपण हे शिजलेले तांदूळ ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. पूर्ण तांदूळ ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर मी आता अशी बारीक कोथिंबीर चिरते आहे, एकदम अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि ते चिकनमध्ये टाकायचं आहे. त्याने मस्त वास पण येतो आणि खूप छान होते. कोथिंबीरने जरा टेस्ट येते. मध्ये आता आपण कलर टाकलेला आहे आणि आता मिरची पण टाकलेली आहे चिरून. तर आता ह्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकणार आहे, गार्निश करणार आहे. त्यानंतर पुदिना पण टाकणार आहे मी.
गार्निश करून झाला आहे. तर बिर्याणी आपण ती 25 ते 30 मिनटं दमात ठेवू. तर आता छानपैकी आपण बिर्याणी गार्निश केलेली आहे. अर्धा तास बिर्याणीला दम देऊन झाला आहे. तर मी आता गॅस हा बंद करते आणि बघा आता, वा काय सुगंध सुटला आहे बिर्याणीचा. बिर्याणी खूप आपली अशी छान झाली आहे मस्त. तर तुम्ही पण अशी बिर्याणी तुमच्या घरी बनवा आणि माझी बिर्याणी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण या आता आमच्याकडे जेवायला, बिर्याणी खायला.